सर्वांना जय जिजाऊ. मी आता आहे मुदखेड पोलीस स्टेशन. काल ज्या शेतकऱ्याने, क्रांतिकारी शेतकऱ्याने अं, या मुदखेडच्या तहसीलदाराच्या गाडीवर फावडा मारला, हा तहसीलदाराच्या गाडीवर फावडा नव्हता, तर या सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणावर फावडा होता. भगतसिंगाच्या विचाराचा हा क्रांतिकारी शेतकरी, त्याने काल महाराष्ट्र गाजवला. आपण इथं पाहू शकता, खूप गर्दी जमलेली आहे, भरपूर शेतकरी आलेले आहेत. चार पाचशे शेतकरी आता या ठिकाणी इकडे तिकडे झाडाखाली बसलेले आहेत. आणि म्हणजे त्या शेतकऱ्याला वाटू नये की मी काहीतरी गुन्हा केला किंवा चूक केली, असे एवढा पाठिंबा देण्यासाठी भरभरून या परिसरातील शेतकरी, विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आलेले आहेत. सर्वप्रथम मी या सर्वांचे आभार मानतो की आपण एका सर्वसामान्य शेतकऱ्याला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आला आहात. काल सुरुवातीला अशी परिस्थिती होती की तो एकटा पडला होता आणि नंतर वंचित आघाडीचे माझ्या अगोदर आले होते काही लोक आणि नंतर मी आलो आणि माझ्या स्वभावाप्रमाणे थोडीशी मी छेड काढली बाकीच्या पक्षांची, विरोधी पक्षाच्या लोकांची, आणि त्यांना आज राग आला आणि ते सगळेजण मोठ्या ताकदीने या ठिकाणी जमलेले आहेत. त्याबद्दल त्यांचे खरं तर मी आभार मानतो, कारण तो शेतकरी कुठल्या पक्षाचा नाही, कुठल्या संघटनेचा नाही, अतिशय सामान्य कॉमन माणूस आहे. आणि जेव्हा कॉमन माणूस चिडतो तेव्हा काय होतं हे या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटले. सामान्य माणसाने हातात शेतकऱ्याचं जे फावडा असतो, फावडा कशासाठी वापरतात? शेत साफ करण्यासाठी वापरतात, साफसफाई करण्याचं काम फावड्यानं करतात. तर त्या शेतकऱ्यानं प्रशासनाला, प्रशासनातल्या म्हणजे जो काम करण्याची जे दिरंगाई किंवा त्यांचा जो प्रकार आहे त्याच्यावर फावडा फिरवला आणि त्या त्यांना साफ करायचा प्रयत्न केला. आपण पाहिलं की धाराशिव जिल्ह्यामध्ये रबीचे दहा हजार रुपये सुद्धा वाटपाचं काम सुरू आहे आणि आपल्या जिल्ह्यामध्ये त्याच्या साध्या याद्या सुद्धा झालेल्या नाहीत. म्हणजे एकीकडे आपल्या जिल्ह्यातले कर्मचारी स्वतःची पाठ थोपटून घेत आहेत की आम्ही असं काम केलं, येऊ केलं, तेऊ केलं, पण प्रत्यक्ष परिस्थिती पाहिली तर रबीचे दहा हजार रुपये आलेले नाहीत. तर या शेतकऱ्यानं खऱ्या अर्थानं या प्रशासनाच्या चुकीच्या कामावर फावडा फिरवलेला आहे. या ठिकाणी शेतकरी जमलेत, काही मोजक्या शेतकरी बांधवांची मी प्रतिक्रिया घेतो. सर्वप्रथम उद्धव ठाकरे गटाचे शिवसेनेचे आमचे मित्र संतोषजी कल्याणकर यांच्याकडे येतो. संतोष भाऊ, आपण या ठिकाणी आलात, सर्वप्रथम मी तुमचे आभार मानतो आणि तुमच्या पक्षाच्या वतीनं तुम्ही, माणिकरावजी, अजून तुमचे बरेच सहकारी मित्र या ठिकाणी आलेत, सर्वांचे आभार मानतो. आणि तुमचं याविषयी काय मत आहे आणि शेतकऱ्याच्या पाठीशी कसे राहणार आहात थोडक्यात सांगा.
त्या खानसोळे नावाचा जो हे शेतकरी आहे त्याच्या मागं आम्ही खंबीरपणे आमची उद्धव ठाकरे संघटना जी आहे शिवसेनेची, ठाकरे गटाची, संपूर्ण ताकदीनिशी या शेतकऱ्याच्या पाठीमागीशी आम्ही राहणार आहोत.
निश्चित, धन्यवाद. या ठिकाणी अनेक शेतकरी आलेले आहेत. मामा, तुम्ही कोण्या गावातून आलात?
गाव रोही पिंपळगाव.
रोही पिंपळगाव.
नाव सांगा ना तुमचं.
अर्जुन शिंदे.
या शेतकऱ्याने जे पाऊल उचललंय, आपण पाहिलं की यावर्षी आपल्याला अपेक्षा होती सरकार एकरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई देईल, कारण शेतीचं खूप मोठं नुकसान झालंय. पण एकरी मला वाटतं तीन हजार रुपये काहीतरी शेतकऱ्याला मिळाले, त्याच्यामुळे शेतकरी ते पण आले नाही.
आले नाहीत पैसे, हा, म्हणून त्या बरोबर केलंय.
थोडंसं या शेतकऱ्याने जे केलंय ते बरोबर केले काय? म्हणजे त्याला तुमचा पाठिंबा आहे, जमानतीसाठी तुम्ही सगळेजण त्याला मदत करणार आहात.
आहे. हो हो हो
बिलकुल, मला तर वाटतं आपण सगळ्यांनी मिळून त्यांना आर्थिक मदत सुद्धा केली पाहिजे.
हो करू साहेब, करू.
या सर्वसामान्य शेतकरी बांधवांच्या भावना आहेत. पिंटू पाटील, तुम्ही सुद्धा आलात, प्रशासनाच्या विरोधात जाण्याची हिंमत तुम्ही केलात, त्याबद्दल तुमचे मी आभार मानतो आणि तुमचंही मत व्यक्त करा.
आज या शासनानं त्या ज्या शेतकऱ्यानं केली ती क्रांतीच केली आणि शासनानं काय केलं, अंधारात ठेवलं. दिवाळीच्या अगोदर दोन्ही हप्ते आपले शासन जमा करतो म्हणलं आणि तुमची दिवाळी भाऊबीज गोड करतो म्हणलं, तर शासनानं एक हप्ता आमचा असा दिला तर त्याच्यात आमची पेरणी बी त्या कापणी बी झाली नाही आणि दुसरी जे दिवाळी करायची होती ती आम्हाला अंधारात ठेवलं. त्यामुळे शेतकऱ्यांची संतप्त भावना आहे आणि असाच उद्रेक समोर बी होईल. जर यायनं आम्हाला आमच्या शेतकऱ्याला जर न्याय दिला नाही, शेतकऱ्यांची कर्जमाफी जर केली नाही तर यावेळेस तहसीलदाराचीच फोडली. यानंतर आमदाराला खासदाराला आम्ही फिरू देणार नाही, सत्तेतल्या खासदार आमदाराला फिरू देणार नाही.
अगदी बरोबर, सत्तेतल्या आणि विरोधातल्या सुद्धा अडवलं पाहिजे आपण सगळ्यांना. तिथं काय अडचण आली तर आपण दुसरे जण अडवू, कारण सत्ता आणि
काही लोकांना दिले तर काही लोकांना अनुदान सुद्धा भेटलं नाही आणखी, म्हणून त्यांना हे केलंय, ते बरोबर केलंय त्यांना.
भेटलं नाही आणखीन खूप भेटलं नाही, खूप आहे.
हा,
आणि त्यानं स्वतःला जरी काही जसे जिल्हाधिकाऱ्यानं माहितीच्या आपल्या पत्रकात दिलंय की त्याच्या अकाउंटला पडलेत, परंतु त्यानं शेतकऱ्यानं स्वतःसाठी केलंच नाही, सामान्य शेतकऱ्यांसाठी केलंय, सर्वांचे कोणाचे पडले नाही.
अगदी बरोबर,
त्याला जरी स्वतःला पडले असतील तरी त्यानं सांगलं की मजासाठी स्वतःसाठी मी केलं नाही, सर्वजणी
सार्वजनिक
अगदी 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 बरोबर आहे.
शेतकऱ्या सामान्य शेतकऱ्यासाठी केलेलं आहे.
सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी लढणार आहे. त्याचा फोटो मी स्वतः माझ्या फेसबुकच्या डीपीला लावलेला आहे, कारण तो आज आयडॉल आहे, तो आज आमचा सगळ्याचा त्यानं नेतृत्व केलंय. खरं तर आपण एवढं नाव मोठं करून आपण फिरणारे लोक आपण न करता एका सामान्य माणसानं केले, तो आज आपला नेता झालाय खऱ्या अर्थानं.
खरं आहे, शेतकऱ्याचा नेता.
त्याचे आपण सगळे आभार मानूया. हा, बिलकुल शेतकऱ्याचा मायबाप झाला. इथं संभाजी ब्रिगेडचे आमचे मित्र सहकारी जिल्हाध्यक्ष कम कमलेश पाटील आलेत, त्यांनी सुद्धा नांदेडहून या ठिकाणी आले. तुमची सुद्धा प्रतिक्रिया अपेक्षित आहे.
काल जी घटना घडली, घटना ही तीव्र स्वरूपाची म्हणता येणार नाही, कारण शेतकऱ्याचा संतापच आहे. हे फसवं सरकार आहे. पाच वर्ष झालं आपण पाहिलो, शेतकऱ्याला पानं पुसण्याचं काम हे शेतकरी शेतकऱ्यासाठी करत आहेत. आणि सका सकाळी तुम्ही मला फोन केला, व्यवहारी पाटलांना फोन केला, ताबडतोब आम्ही इकडे आलो. त्याच्यासोबत आपण सगळेजण आहोत, शेतकरी या नात्यानं आहोत. आणि जे काल आता इथून पुढे जसं दादाने सांगितलं, शंभर टक्के आपण आमदार साहेबाची गाडी येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्केच फोडू. जी काय त्यांनी मदती मदत करणार होते ती मदत लवकरात लवकर करावी, नाहीतर आंदोलन बी आपण येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी करू.
आणि त्याला सोडून द्यावं.
बोला.
हॅलो,
कोणता?
हा
या ठिकाणी अनेक जण आहेत.
मुदखेडला सांग. बोला की.
खरं तर या शेतकऱ्याने हे क्रांतीची पाऊल उचललेलं आहे.
आले आले.
एका पेपरमध्ये आज थोडीशी विरोधात बातमी पाहिली मी, सत्यप्रभा नावाचा नांदेडचा जो पेपर आहे त्याने शेतकऱ्याची स्टंटबाजी म्हणून बातमी लावली. सर्वप्रथम मी सर्व शेतकरी मिळून आम्ही त्याचा निषेध व्यक्त करतो आणि तो पेपर लहान मुला मुलांचं ढुंगण पुसायला सुद्धा वापरायच्या लायकीचा नाही, एवढी तो पेपर खराब वापरतात आणि त्याला जी शाई लावतात ना ती लेकराच्या ढुंगणाला लागल म्हणून कोणी वापरणार नाही, एवढ्या नीच खालच्या दर्जाचा तो पेपर आहे आणि त्याने शेतकऱ्याच्या विरोधात बातमी लावली.
कोण ते पेपर पाहीच ना कोणी त्याला पेपर आहे.
त्या पेपरची आपण थोड्या वेळात तिथं होळी करणार आहोत.
होळी करू शंभर टक्के.
आणि असं जर शेतकऱ्याच्या विरोधात कोणी भूमिका घेणार असेल तर ते कोणी असो, किती मोठा असो, त्याची होळी करण्याची ताकद शेतकरी ठेवून आहेत. इथून पुढे शेतकरी अन्याय सहन करणार नाही. स्वातंत्र्यानंतर आजपर्यंत आम्ही अन्याय सह सहन करत आलोय आणि आमचा साईनाथ खानसोळे आमचा भगतसिंह म्हणून आम्ही आज स्वीकारलेला आहे. त्याच्या नेतृत्वाखाली आम्ही पुढे इथून पुढे अशाच पद्धतीनं लढत राहू एवढंच सांगतो. यानंतर अजून कोणी बोलणार आहे? मला वाटतं आता यानंतर जमानतीसाठी जी प्रक्रिया आहे त्या शेतकऱ्याची ते करण्यासाठी आम्ही वकिलाकडे जाणार आहोत आणि पोलीस स्टेशनहून थोड्याच वेळामध्ये कोर्टामध्ये आमचे क्रांतिकारी शेतकरी साईनाथ खानसोळे पाटील यांना घेऊन जाणार आहेत आणि तिकडं आम्ही सगळेजण आता थोड्या वेळात जाणार आहोत.
राजाप्पा
सर्वांना जय जिजाऊ. हा व्हिडिओ राज्यभर सर्वांपर्यंत गेला पाहिजे, त्यामुळे तुम्ही सर्वांना विनंती करतो लाईक करून शेअर करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे.
ए शरद बोलता का? महेश महेश.
ही शेतकऱ्याची एकी राज्यभर निर्माण झाली पाहिजे. शेतकऱ्यासाठी आता खरी लढाईची वेळ आलेली आहे. ही दिवाळी शेतकऱ्यांची काळी दिवाळी झालेली आहे. मी स्वतः शेतकऱ्यांच्या या काळ्या दिवाळीनिमित्त काळी पहाट म्हणून तीन दिवस ऐन दिवाळीमध्ये हिंदूंचा सर्वात मोठा सण देशातला, मी स्वतः हिंदू असून तीन दिवस मी स्वतः उपोषण केलं आणि मी उपाशी राहिल्यामुळे माझ्या कुटुंबात सुद्धा कोणी जेवलं नाही, अशी आम्ही दिवाळी साजरी केली. मी माझं हे लाईव्ह या ठिकाणी संपवतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.